सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती पोलीस स्टेशनला येऊन सगळं सांगितलं. आता 3 दिवसापूर्वी त्या मुलीने हे सांगितलं नसतं काय झालं, हे तिघेही आपल्याला आता या जगात दिसले नसते. पोलीस सुद्धा एक बाजू म्हणते की आम्ही अतिशय व्यवस्थितपणाने तपास करू.
अरे मोबाईल
पोलिसांनी सुद्धा
झालं ना?
आणि कोर्टाने 2 दिवसाची PCR द्यावी, माननीय कोर्टाला काही अधिकार आहे, पण पास्को सारख्या केसमध्ये 2 दिवसाची PCR, जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले, थांबत नाही सांगताना एवढे अत्याचार तिच्यावरती झाले. आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून मी आज आपल्यालाही विनंती करतोय की ज्या ज्या बीडच्या मुलींवर लैंगिक अत्याचार कोचिंग क्लासेसमध्ये झाले त्यांना न्याय मिळेपर्यंत तो लढा आपला सुद्धा आहे असं समजून आता लढावं लागेल.
राज्याचे गृहमंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली का?
माननीय मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली. कालचा एकूण वृत्तांत त्यांना मी सांगितला. लिखित स्वरूपात माझं निवेदन दिलंय की यावर SIT नेमावी आणि एक महिला IPS ऑफिसरच्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागेदोरे आहेत. किती वाजता कोण कुठं होतं, फोन कसे गेले, CDR check करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाहीये. CDR plus IPDR check करावं लागतील तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरदहस्त कोण हे लक्षात येईल. त्याबाबत मी निवेदन दिलंय आणि त्यांनी सकारात्मक सांगितलंय की आपण नक्कीच SIT नेमू. आता माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा, अजितदादांना मी निवेदन दिलं, त्यांनीही SP महोदयांशी फोनवर बोलले. त्यांनी SPला सांगितलं की याच्यात कुठेही कसलाही लूप हॉल ठेवायचा नाही. आणि त्यांनाही निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघेही एकत्र बसून त्यात आता निर्णय करतील.
संदीप क्षीरसागर हे सगळ्या पूर्ण प्रकरणापासून लांब राहत आहेत.
पोलीस
किंवा बीडचा लोकप्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण, तुम्ही हे जा ना, इथं मला विचारता, इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतोय हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे.
क्षीरसागरांचा पोलिसांवर दबाव आहे का मग? ज्या
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहेच.
संदीप क्षीरसागरांचा दबाव आहे का पोलिसांवरती मग?
आता एक लक्षात घ्या, पोलिसांवरती का दबाव आहे, कशामुळे या दबावाखाली येऊन पोलीस असं काम करतायत, याचं उत्तर मात्र माननीय मुख्यमंत्री देतील. तिच्या आई वडिलांनी ठरवलं की आता आपलं सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती पोलीस स्टेशनला येऊन सगळं सांगितलं. आता 3 दिवसापूर्वी त्या मुलीने हे सांगितलं नसतं काय झालं, हे तिघेही आपल्याला आता या जगात दिसले नाही. पोलीस सुद्धा एक बाजू म्हणते की आम्ही अतिशय व्यवस्थितपणाने तपास करू.
अरे मोबाईल
पोलिसांनी सुद्धा 2 दिवसाची PCR आणि कोर्टाने 2 दिवसाची PCR द्यावी, माननीय कोर्टाला काही अधिकार आहे, पण पास्को सारख्या केसमध्ये 2 दिवसाची PCR, जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले, थांबत नाही सांगताना एवढे अत्याचार तिच्यावरती झाले. आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून मी आज आपल्यालाही विनंती करतोय की ज्या ज्या बीडच्या मुलींवर लैंगिक अत्याचार कोचिंग क्लासेसमध्ये झाले त्यांना न्याय मिळेपर्यंत तो लढा आपला सुद्धा आहे असं समजून आता लढावं लागेल.
राज्याचे गृहमंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली का?
माननीय मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली, कालचा एकूण वृत्तांत त्यांना मी सांगितला, लिखित स्वरूपात माझं निवेदन दिले की यावर SIT नेमावी आणि एक महिला IPS ऑफिसरच्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागेदोरे आहेत. किती वाजता कोण कुठं होतं, फोन कसे गेले, CDR check करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाहीये. CDR plus IPDR check करावं लागतील तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरदहस्त कोण हे लक्षात येईल. त्याबाबत मी निवेदन दिलंय आणि त्यांनी सकारात्मक सांगितलंय की आपण नक्कीच SIT नेमू. आता माननीय उपमुख्यमंत्री मोदयांना सुद्धा अजितदादांना मी निवेदन दिलं, त्यांनीही SP मोदयांशी फोनवर बोलले, त्यांनी SP ला सांगितलं की याच्यात कुठेही कसलाही लूप हॉल ठेवायचा नाही आणि त्यांनाही निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघेही एकत्र बसून त्यात आता निर्णय करतील.
संदीप क्षीरसागर हे सगळ्या पूर्ण प्रकरणापासून लांब राहत आहेत.
पोलीस
किंवा बीडचा लोकप्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही, हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण? तुम्ही हे जा ना, इथं मला विचारता, इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतोय हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे.
क्षीरसागरांचा पोलिसांवरती दबाव आहे का मग? ज्या
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहेच.
संदीप क्षीरसागरांचा दबाव आहे का पोलिसांवरती मग?
आता एक लक्षात घ्या, पोलिसांवरती का दबाव आहे, कशामुळे या दबावाखाली येऊन पोलीस असं काम करतायत, याचं उत्तर मात्र माननीय मुख्यमंत्री देतील. तिच्या आई वडिलांनी ठरवलं की आता आपलं सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती पोलीस स्टेशनला येऊन सगळं सांगितलं. आता 3 दिवसापूर्वी त्या मुलीने हे सांगितलं नसतं काय झालं, हे तिघेही आपल्याला आता या जगात दिसले नसते. पोलीस सुद्धा एक बाजू म्हणते की आम्ही अतिशय व्यवस्थितपणाने तपास करू.
अरे मोबाईल म्हणजे दोघां
पोलिसांनी सुद्धा 2 दिवसाची PCR
झालं ना?
आणि कोर्टाने 2 दिवसाची PCR द्यावी, माननीय कोर्टाला काही अधिकार आहे, पण पास्को सारख्या केसमध्ये 2 दिवसाची PCR, जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले, थांबत नाही सांगताना एवढे अत्याचार तिच्यावरती झाले. आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून मी आज आपल्यालाही विनंती करतोय की ज्या ज्या बीडच्या मुलींवर लैंगिक अत्याचार कोचिंग क्लासेसमध्ये झाले त्यांना न्याय मिळेपर्यंत तो लढा आपला सुद्धा आहे असं समजून आता लढावं लागेल.
राज्याचे गृहमंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली का?
माननीय मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली, कालचा एकूण वृत्तांत त्यांना मी सांगितला, लिखित स्वरूपात माझं निवेदन दिले की यावर SIT नेमावी आणि एक महिला IPS ऑफिसरच्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागेदोरे आहेत. किती वाजता कोण कुठं होतं, फोन कसे गेले, CDR check करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाही आहे. CDR plus IPDR check करावं लागतील तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरदहस्त कोण हे लक्षात येईल. त्याबाबत मी निवेदन दिलंय आणि त्यांनी सकारात्मक सांगितलंय की आपण नक्कीच SIT नेमू. आता माननीय उपमुख्यमंत्री मोदयांना सुद्धा अजितदादांना मी निवेदन दिलं. त्यांनीही SP मोदयांशी फोनवर बोलले. त्यांनी SPला सांगितलं की याच्यात कुठेही कसलाही लूप हॉल ठेवायचा नाही. आणि त्यांनाही निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघेही एकत्र बसून त्यात आता निर्णय करतील.
संदीप क्षीरसागर हे सगळ्या पूर्ण प्रकरणापासून लांब राहत आहेत.
पोलीस
किंवा बीडचा लोकप्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही, हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण? तुम्ही हे जा ना, इथं मला विचारता, इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतोय हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे.
क्षीरसागरांचा पोलिसांवरती दबाव आहे का मग? ज्या
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहेच.
संदीप क्षीरसागरांचा दबाव आहे का पोलिसांवरती मग?
आता एक लक्षात घ्या, पोलिसांवरती का दबाव आहे, कशामुळे या दबावाखाली येऊन पोलीस असं काम करतायत, याचं उत्तर मात्र माननीय मुख्यमंत्री देतील. तिच्या आई वडिलांनी ठरवलं की आता आपलं सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती पोलीस स्टेशनला येऊन सगळं सांगितलं. 3 दिवसापूर्वी त्या मुलीने हे सांगितलं नसतं काय झालं म्हणून, तर हे तिघेही आपल्याला आता या जगात दिसले नसते. पोलीस सुद्धा एक बाजू म्हणते की आम्ही अतिशय व्यवस्थितपणाने तपास करू.
अरे मोबाईल मोबाईल दोघां.
पोलिसांनी सुद्धा 2 दिवसाची PCR
काय झालं?
आणि कोर्टाने 2 दिवसाची PCR द्यावी, माननीय कोर्टाला काही अधिकार आहे, पण पास्को सारख्या केसमध्ये 2 दिवसाची PCR, जी मुलगी रडून रडून सांगते की माझ्यावर एवढे अत्याचार झाले, थांबत नाही सांगताना एवढे अत्याचार तिच्यावरती झाले. आणि आपण माध्यम म्हणून माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून मी आज आपल्यालाही विनंती करतोय की ज्या ज्या बीडच्या मुलींवर लैंगिक अत्याचार कोचिंग क्लासेसमध्ये झाले त्यांना न्याय मिळेपर्यंत तो लढा आपला सुद्धा आहे असं समजून आता लढावं लागेल.
राज्याचे गृहमंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली का?
माननीय मुख्यमंत्र्यांची मी भेट घेतली, कालचा एकूण वृत्तांत त्यांना मी सांगितला, लिखित स्वरूपात माझं निवेदन दिले की यावर SIT नेमावी आणि एक महिला IPS ऑफिसरच्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमून या प्रकरणात आणखीही बरेच धागेदोरे आहेत. किती वाजता कोण कुठं होतं, फोन कसे गेले, CDR check करण्या इतपत आता ही तपास यंत्रणा राहिलेली नाही आहे. CDR plus IPDR check करावं लागतील तर खरा गुन्हेगार आणि ह्याच्या गुन्हेगाराचे वरदहस्त कोण हे लक्षात येईल. त्याबाबत मी निवेदन दिलंय आणि त्यांनी सकारात्मक सांगितलंय की आपण नक्कीच SIT नेमू. आता माननीय उपमुख्यमंत्री मोदयांना सुद्धा अजितदादांना मी निवेदन दिलं, त्यांनीही SP मोदयांशी फोनवर बोलले. त्यांनी SPला सांगितलं की याच्यात कुठेही कसलाही लूप फॉल्ट ठेवायचा नाही. आणि त्यांनाही निवेदन दिल्यानंतर मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोघेही एकत्र बसून त्यात आता निर्णय करतील.
संदीप क्षीरसागर हे सगळ्या पूर्ण प्रकरणापासून लांब राहत आहेत.
पोलीस
किंवा बीडचा लोकप्रतिनिधी या प्रकरणापासून लांब राहूच शकत नाही, हे मी जबाबदारीपूर्वक बोलतो. राहुलजी, आपण मला अनेक वर्षापासून मला ओळखता. या प्रकरणात सुद्धा यांचे स्पॉन्सरर सुद्धा यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचे, आता हा मेन आरोपी तिथल्या सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष कोण? तुम्ही हे जा ना, इथं मला विचारता, इथं मला मी ज्या पद्धतीनं सांगतोय हे तुम्ही तिथं जाऊन सुद्धा केलं पाहिजे.
क्षीरसागरांचा पोलिसांवर दबाव आहे का मग? ज्या पद्धत संदीप
एक मिनिट, त्यांचा सहभाग आहेच.
क्षीरसागरांचा दबाव आहे का पोलिसांवरती मग?
आता एक लक्षात घ्या, पोलिसांवरती का दबाव आहे, कशामुळे या दबावाखाली येऊन पोलीस असं काम करतायत, याचं उत्तर मात्र माननीय मुख्यमंत्री देतील. तिच्या आई वडिलांनी ठरवलं की आता आपलं सगळं संपलं आणि आपण आत्महत्या करावी. हे मुलीने ज्यावेळेस ऐकलं त्यावेळेस ती पोलीस स्टेशनला येऊन सगळं सांगितलं. 3 दिवसापूर्वी त्या मुलीने हे सांगितलं नसतं काय झालं.